जय श्रीराम. काल मध्यरात्री आमच्या बजरंग दलाचे जिल्हा संयोजक ऋषिकेश गोगोरे यांना गोपनीय माहिती आली असता त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला फोनद्वारे निरोप दिला की जनावरं चोरी करणारी टोळी ब्लॅक कलरची गाडी बिलोली शहरामध्ये आलेली आहे. लगेच पोलीस नगर निरीक्षक भोसले साहेबांनी तात्काळ ईदगाह गल्ली येथे रेड मारली असता ती ब्लॅक कलरची गाडी आणि अन्य 2-3 चोरटे पोलीस आल्यावर लगेच ते पसार झाले. मी बिलोली तालुका व अन्य जिल्ह्यातील सर्व हिंदू समाजाला आवाहन करतो की ज्या मंदिराचे गायी किंवा शेतकऱ्याचे गायी चोरीला गेलेले आहेत, अशांनी लगेच बिलोली पोलीस स्टेशनला येथे येऊन त्यांची FIRची प्रत द्यावी व पोलीस स्टेशनला माहिती कळवावी की बिलोली शहरातलं जे जनावरं चोरी करण्याचं जे राकेट गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे, मागे आम्ही SP साहेबांनाही माहिती दिली होती, तर ते कुठेही आढळून आले, पण आता स्पॉट रेडला ते आढळून आलेले आहेत. हिंदू समाजाला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी सर्व समाजाने एकत्रित येऊन जे चोरीला गेलेले जे जनावर आहेत ते पोलीस स्टेशनला आपण येऊन कळवावे व बिलोली शहरात व अन्य परिसराची जी गोहत्या चालू आहे ती तात्काळ बंद करावी, अन्यथा बजरंग दलाच्या वतीने निषेध मोर्चा होईल व कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडेल. प्रशासनाला अशी विनंती करतो, या सगळ्या जिहादी प्रवृत्तीच्या सर्व कसायांना पाबंद घालून त्यांना मोकांतर्गत कारवाई करावी व हिंदू समाजाला न्याय मिळवून द्यावा.